कोस्टल रोडचं उद्घाटन होत आहे आणि त्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री Eknath Shinde हे कार्यक्रमस्थळी दाखल झालेले आहेत. कोस्टल रोडचं उद्घाटन सध्या होत आहे. कोस्टल रोडच्या पहिल्या मार्गिकेचं उद्घाटन आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सध्या कोस्टल रोडवर आपल्याला पाहायला मिळतात. कोस्टल रोडच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे सध्या कार्यक्रमस्थळी दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde कोस्टल रोडवरून जाणाऱ्या महिलांच्या पहिल्या बसला हिरवा झेंडा दाखवणार आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde हे कोस्टल रोडवर दाखल झालेले आहेत. बचत गटाच्या महिला कोस्टल रोडची पहिली सफारी करणार आहे आणि त्यानंतर विंटेज कार रॅली देखील निघणार आहे. हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीवर. कोस्टल रोडवर मुख्यमंत्री Eknath Shinde हे पहिल्या बसला हिरवा झेंडा दाखवणार आहे. काही वेळातच मुख्यमंत्री Eknath Shinde हे पहिल्या बसला हिरवा झेंडा दाखवणार आहे. कोस्टल रोडच्या पहिल्या मार्गिकेचं आज लोकार्पण झालंय. बचत गटाच्या महिला कोस्टल रोडची पहिली सफारी करणार आहे आणि त्यासाठी Eknath Shinde हे कोस्टल रोडवरून जाणाऱ्या महिलांच्या पहिल्या बसला हिरवा झेंडा दाखवणार आहे. त्यानंतर कोस्टल रोडवरून विंटेज कारची रॅली देखील निघणार आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत आज कोस्टल रोडचं उद्घाटन झालं आहे. पहिल्या मार्गिकेचं उद्घाटन झाल्यानंतर आता मुख्यमंत्री Eknath Shinde हे कोस्टल रोडवरून जाणाऱ्या महिलांच्या पहिल्या बसला हिरवा झेंडा दाखवतील. कोस्टल रोडची आपण ही दृश्य पाहतोय. अगदी काही वेळातच मुख्यमंत्री Eknath Shinde हे कोस्टल रोडवरून जाणाऱ्या महिलांच्या पहिल्या बसला हिरवा झेंडा दाखवतील. काही क्षणापूर्वी मुख्यमंत्री Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या उपस्थितीत कोस्टल रोडच्या पहिल्या मार्गिकेचं लोकार्पण झालं आणि आता त्यानंतर कोस्टल रोडची पहिली सफारी बचत गटाच्या महिला करतायत. त्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या बसला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. ढोल ताशांच्या गजरात इथे कोस्टल रोडचं उद्घाटन झालं आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे.
बचत गटाच्या महिला या कोस्टल रोडची पहिली सफारी करतायत आणि आता त्यानंतर विंटेज कारची रॅली देखील कोस्टल रोडच्या या पहिल्या मार्गिकेवरून निघणार आहे. कोस्टल रोडची ही ड्रोन दृश्य खास साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी. आज मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत कोस्टल रोडच्या पहिल्या मार्गिकेचं लोकार्पण झालं. त्यानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde कोस्टल रोडवरून जाणाऱ्या महिलांच्या पहिल्या बसला त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. बचत गटाच्या महिला कोस्टल रोडची पहिली सफारी करतायत आणि अगदी काहीच वेळात आता विंटेज कारची रॅली देखील कोस्टल रोडवरून निघणार आहे. कोस्टल रोडच्या पहिल्या मार्गिकेचं लोकार्पण आज मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत झालंय. वरळी ते मरीन ड्राईव्ह कोस्टल रोडच्या या मार्गिकेचं आज उद्घाटन झालंय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत हे उद्घाटन पार पडलंय. तर ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांना देखील याचं निमंत्रण होतं, मात्र आदित्य ठाकरेंनी या कार्यक्रमाला पाठ दाखवली. पंतप्रधानांचा दौरा रद्द झाल्याने 19 फेब्रुवारीला होणारं हे कोस्टल रोडचं उद्घाटन आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि मुख्यमंत्री Eknath Shindeenच्या उपस्थितीत पार पडलंय. बचत गटाच्या महिलांनी पहिली सफारी कोस्टल रोडवरून केलेली आहे आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी यासाठी या बसेसला हिरवा झेंडा दाखवलाय.